मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांकरिता अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. या योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना दर महिन्याला 1500 रुपये योजनेचा सन्मान निधी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जातो. परंतु योजनेचा 12वा हप्ता जून महिन्याचे पैसे महिलांना अद्याप मिळालेले नव्हते. परंतु आजपासून जून महिन्याच्या हप्त्याचे वितरण सुरू झालेले आहे आणि योजनेचा लाभ घेत असलेल्या पात्र महिलांना जून महिन्याचा हप्ता वितरित करण्याकरिता राज्य सरकारने आर्थिक निधी मंजूर केलेला आहे आणि त्याप्रमाणे जून महिन्याच्या हप्त्याचे वितरण करण्याकरिता या महिन्याकरिता जी आर्थिक तरतूद करावयाची होती ती आर्थिक तरतूद केलेली आहे आणि आर्थिक निधीला मंजुरी देऊन GR पारित करण्यात आलेला आहे. योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांकरिता खूपच आनंदाची बातमी आहे. राज्यातील गोरगरीब महिलांना आर्थिक सहाय्य देऊन सक्षम बनविण्याच्या उद्देशाने राज्य सरकारने ही योजना आणलेली आहे आणि महिलांचासुद्धा भक्कमपणे या योजनेला प्रतिसाद लाभलेला आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठी लोकप्रिय योजना म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. सर्व लाडक्या बहिणींपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे आणि म्हणून जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असलेल्या, योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व महिला जून महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा करीत होत्या, तर आता सर्व महिलांची प्रतीक्षा समाप्त झालेली आहे आणि जून महिन्याचा हप्ता सर्व योजनेमध्ये पात्र असलेल्या महिलांना मिळणार आहे. सरकारने जून महिन्यामध्ये लाडक्या बहिणींना किती पैसे वितरण करायचे आहे त्याप्रमाणे निधी मंजूर करून GR या ठिकाणी पारित केलेला आहे. थोडक्यात आपण GR समजून घेणार आहोत. या GRमध्ये काय माहिती देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी नेहमी या चॅनलवर येणारी नवीन माहिती उपलब्ध असते. यापुढेही तुम्हाला येणारी नवीन माहिती लवकरात लवकर मिळावी याकरिता RPS guide YouTube channel subscribe करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, राज्य सरकारचा हा GR आहे. महिला व बालविकास विभाग, दिनांक 30 जून 2025. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सन 2025-2026 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आता पहा शासन निर्णय. सन 2025-2026 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या मागणी क्रमांक X1 लेखाशीर्ष 2235 D 631 अंतर्गत 31 सहाय्यक अनुदान वेतनेतर या उद्दिष्टाखाली सर्वसाधारण घटकासाठी रुपये 28,290 कोटी इतकी आर्थिक संकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रुपये 2984 कोटी इतका निधी सर्वसाधारण घटकांसाठी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर अनुदान हे सशर्त अनुदान आहे. तर पहा, या ठिकाणी 2025-26 करिता वार्षिक तरतूद जे करण्यात आलेली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत योजनेमध्ये पात्र असलेल्या लाडक्या बहिणींना दर महिन्याला हप्ता देण्याकरिता जी वार्षिक तरतूद करण्यात आलेली आहे, त्यामधून जून महिन्याच्या वितरणाकरिता वार्षिक अर्थसंकल्पीय तरतुदीमधून 2984 कोटी इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्याप्रमाणे GR पारित करण्यात आलेला आहे. तर पहा, 30 जून 2025चा हा GR आहे.
तर पहा, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता वितरित करण्याकरिता आर्थिक निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे आणि त्याप्रमाणे सरकारने GRसुद्धा पारित केलेले आहे. GRमध्ये दिलेली माहिती आपण थोडक्यात या ठिकाणी समजून घेतली. योजनेत पात्र असलेल्या सर्व लाडक्या बहिणींना योजनेचा हप्ता मिळणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता RPS guide YouTube channel subscribe करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.